हे बघा गावकी छोरी, म्हणजे किती पटकन चूल पेटली गेली. आता ही जिथं अक्षयाने पेटवली असते तर एक तास तर ती फक्त चूलच पेटवण्यात गेला असता आमचा. चॅलेंज केले, चॅलेंज चॅलेंज ऍक्सेप्टेड.
फुकायचा नाही कटप्यायचा. वा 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 वा, जावई बाबू प्यायले.
बघितलं का बघितलं का?
Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आजचा ब्लॉग कशासाठी आहे आणि काय काय स्पेशल होणार आहे आणि काय घेऊन आलो तुमच्यासाठी, तर हे सर्व विशू सांगेल, कारण विशूसाठी स्पेशली हे सर्व तयारी चालू आहे सासरवाडीकडून. तर विशू,
खूप दिवसापासूनचं स्वप्न होतं की शेतामध्ये जाऊन मस्त बेत ठेवायचा, पण झालं नव्हतं आणि फायनली आज सासरवाडी ते स्वप्न पूर्ण करताय. आम्ही आज सहपरिवार चाललोय शेतामध्ये आणि तिथं हो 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 सासरवाडीच्या शेतामध्ये चाललोय आणि ते मस्त आम्ही चुलीवरचं चिकन बनवतोय आणि जवळपास वीस ते पंचवीस लोक आहेत आणि एवढ्या सगळ्या लोकांचं स्वयंपाक म्हणजे थोडंसं अवघडच होतं आणि म्हणूनच मी सासऱ्यांना सुचवलं की आपण chicken जे आहे ते तिकडे जाऊन चुलीवर करू आणि भाकरी जे काही भात वगैरे असेल ते घरी बनवून घेऊन जाऊ.
आमच्या स्वतःच्या शेतामध्ये आम्ही प्लॅन केलाय.
chicken जे आहे ते मी बनवतोय, बाकी हिला सगळा मसाला वगैरे बनवायला लावलाय. फोडणी जी आहे ते मी बनवणार आहे, कारण माझे माझे जेवढ जेवढे जवळचे मित्र आहेत सगळ्यांना माहिती आहे की माझ्यासारखं chicken कोणीच बनवत नाही.
खोटं, साफ खोटं, असं काही नाहीये, हे सर्व खोटं आहे.
तर हां
इन शॉर्ट आमचा शेतातला प्लॅन प्लॅन आहे. आमचं स्वतःचं शेत आहे खाली.
हम्म
आता मी सर्व शेत वगैरे पण दाखवणार आहे. इथनं मी थेट शेतात जाणार.
खूप मोठा टास्क आहे यार, बघायचं आहे की आत्तापर्यंत मी जेवढं बघितलंय अक्षयने जवळपास सात ते आठ मॅक्सिमम दहा लोकांचं जेवण बनवलंय आणि आज तब्बल वीस ते बावीस लोक आहेत, तेवढ्या लोकांचा स्वयंपाक बनायचा आहे.
हा, आणि वीस पंचवीस
खूप मोठा टास्क आहे.
शेत आमचं थोडं खाली आहे, तर गाडीने अर्धा सामान भाई सर्व घेऊन गेलेलं आहे आणि त्यामुळे गडबड खूप झाली, कारण पाहुणे यायला लागलेत आणि जेवणात
आजच्या कार्यक्रमाचा ऑर्गनायझर पण जितेश कांबळेच आहेत, ते पुढे जाऊन त्यांनी पाहणी करून आले जागेची.
हा येस
आमचे ऑर्गनायझर, अरे ऑर्गनायझर या साहेब, हे जितेश कांबळे प्रत्येक कार्यक्रमाचे ऑर्गनायझर,
येस भाई, येस हा
ऑर्गनायझर आहे.
म्हणजे kolhapur भ्रमंती जेवढी आहे
भाई, आजचा प्लॅन
आज
kolhapur
थेट शेतात,
थर्ड शेतामध्ये
ते ऑर्गनायझर आहेत.
थेट शेत
<laughs> आज तेच
चुलीवरचं चिकन,
जेवण.
येतात.
चुलीवरचं चिकन.
येस, थेट शेतात.
हा, आणि आमचे अजून एक मेवणे राहुल
आणि हा माझा आमचा दुसरा भाऊ गावचा
हा माझा दुसरा दादा, हा राहुल दादा.
भाऊ. हा, तर हे आज कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहेत.
येस,
ऑर्गनायझर आहे.
हा ह्यांनी
गावचा सगळा पुढाकार ह्याच्याकडून आहे, बाकीचं माझ्याकडून.
हा सर्व सामान वगैरे नेलेलं आहे.
येस
आतमध्ये किचन मध्ये वहिनी बाकीचं प्रिपरेशन वगैरे करते. तर हा एक माझा दादा अमित दादा, हा एक माझा दादा आहे.
या
तर हा सगळे आलेले आहेत. तर आता कारण पटकन खूप वेळ झालेला आहे आणि जेवणाचा टाइम
मामांचं इंट्रोडक्शन राहिलं.
हाय
मामा, माझे
हे आमच्या कार्यक्रमाचे
हाय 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 हाय.
मामा, माझे श्रावस्तीचे आजोबा, <laughs> श्रावस्तीचे आजोबा, माझे छोटे बाबा.
मार्गदर्शक आणि प्रमुख पाहुणे. येस
हा तर आलेले आहेत मामी वगैरे सगळे आत बसले. मी जसं होईल तसं मी इंट्रो सर्वांचं देईनच.
येस,
तर आता आम्ही जातो, तर स्टे ट्यून.
चला पहिलं तुम्हाला सगळ्यांना सोडतो, नंतर परत येतो.
चलो चलो.
बसून बघा केवढे बसतात, चर्चा चर्चा.
बाई काय झालं, भाताचं नाही घेत आहे?
नंतर घेतो परत.
ठीक आहे.
बॅग मांडीवर घेऊन बस.
हम्म.
नाही बॅग इकडे पुढे दे मला.
हा,
शेतामध्ये मस्त ऊस लावलेला आहे आणि एक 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 चला आमचे हे आमचे परिवाराचे सदस्य सगळ्यांचं एक एक करून आगमन होतंय. इथं चूल मांडलेली आहे.
तुम्ही एक चुलीवर ठेवा.
पाणी आहे आमच्याकडे, बंद केले मी आज पाणी.
आता एक गाव गावची पोरगी आता हे आहे आमचे शेतमालक.
माझा दादा, मोठा दादा, हा, आणि त्याची बायको पण आले, ते आम्हाला हेल्प करतायत. तर चुलीवरचं जेवण बनवताना जी काही पहिली प्रोसिजर असते, भांड्याला दादा माती लावतात ना, जेणेकरून भांड नंतर धुताना जास्त काळं पण होत नाही आणि ते इझी होतं.
हा हा
त्यामुळे ते दादा प्रोसिजर सर्व करतोय, वहिनी पण मदत करतात आणि मला दादा पण मला मदत करतोय.
काय अक्षयाला काय माहिती नाहीये.
काही काय तुला माहिती सर्व आहे, दादा करतोय मदत. दादा हे सर्व शेत आपलेच आहे ना? हा, इथे आता काय लावलेलं, भुईमुग ना, भुईमुग होता इथे.
ये बघा शेत,
का वहिनी, माझ्या वहिनी त्यांनीच, हा जी हा दादा जो दाखवला, जो मला हेल्प करत होता, त्यांच्या मिसेस आहेत, तर त्याच आम्हाला हेल्प करतात.
हे आमच्या ताई आहेत. मस्त आता चूल पेटत आहे. बघ बघ चूल पेटत आहे, जरा हे कर.
त्यांनी चूल पेटवून दिलेली आहे आता. तर आता बाकीची पुढची प्रोसिजर पण आता ते आम्हाला हेल्प करतात, कारण एवढ्या लोकांचा अंदाज मला नाहीये, तर मी वहिनींचीच हेल्प घेऊन आता सर्व हे करते.
हे बघा. <laughs> नाव काय हिचं?
तिचं नाव काय ठेवते मालकालाच माहिती.
ए नाव काय तुझं?
ती मारते.
मारते तू? अय मारते काय? नाव काय तुझं? ब्लॉग बघते का आमचे? बघ इकडे. अरे बोल राव काहीतरी बोल. जाऊ बापरे. अक्षय ते chicken धुवायला घेतलंय त्यांनी, तोपर्यंत म्हटलं जरा शेतात फिरून येतो. अयो <laughs> थोडंसं घाबरायलाच होतं, शेतात कधी फिरलो नाही ना एवढं. सापांची भीती नाही हो आपल्याला, थोडंसं घाबरतो बस, बाकी काही नाही. गावातली विहीर बघतोय. आईला विहिरीचं चांगलंच पाणी आहे आणि मासे पण आहेत. आहे अक्षयाच्या गावची विहीर छान बांधली आहे. विहिरीत पाणी चांगलंच लागलंय. अरे बापरे, दादा ट्रॅक्टर घेऊन आले राव, क्या बात आहे. मस्त गाणे वगैरे लावलेत. काय नांगरणी? <laughs> भीती वाटते बाबा आपल्याला. हे बघा मस्त नांगरून चालू आहे. बायको येते का?
जायचंय का?
तू चल ना, मी चालवतो, तू मागे ते बस.
जा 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 तू, जा तुम्ही उभे राहा, मी घेते.
<laughs>
नांगर नाही बोलताय ना? सरी सरी सोडायला
सरी
काय करायचं ट्रॅक्टर हा, काय केलं सांगा.
बोला, काय केलं आपण आता?
सही सोडली, सही सोडली लावण करायला.
लावण
हा, लाव सोयाबीन करायचं आहे.
सोय सोयाबीन सोयाबीन
सोयाबीन करायला काय?
सोयाबीन करायचं आहे.
मी म्हटलं काय नांगरणी म्हणतात कायला.
नांगर नाही, सरी सोडून सोयाबीन टोक नाही.
नांगरट नांगरट झाली आज, सरी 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 सोडाय.
अच्छा, मग हे केली ती नांगरणी ना?
हा, नांगरणी झाली, रोटर रोटर मारून नांगरट झाली म्हणायचं.
अच्छा अच्छा, मग आता हे बिया वगैरे काय सोयाबीनचं काय?
सोयाबीन टोक नाही,
सोयाबीन आता पाऊस लागला की टोकनायचं.
अच्छा,
सोयाबीन काढल्या पण लावण करायची, पुन्हा रोप घालाय बारकी बारकी.
हम्म. चला, अक्षयने आवाज दिला, काय झालंय? फोडणी देत आहे
हम्म, तेल लागेल अजून. हळद टाकू?
अरे विकत पाहिजे एकाला.
कांदा आणि टोमॅटो.
तेल, त्याच्यानंतर कांदा, आता टोमॅटो टाकला का?
हा हा,
बर.
झाल्यानंतर हळद टाकायची ना त्यात?
हम्म.
कांदा भाजत आल्यानंतर आणि आधी टाकलं तर करपती हळद.
वाटण आणि लाल
आपण मसा एका ह्याच्यात सगळी ग्रेव्ही भाजायची पातेल्यात आणि त्यातली निम्मी ग्रेव्ही आमटीला
एका ह्याच्यात. अच्छा, डायरेक्ट त्या पाण्यातच टाकायची आहे ना, आणि आणि सुक्क डायरेक्ट वेगळीच फोडणी असते ना तिथे.
निम्मी ह्याला.
ए दादा दादा शूटिंग घ्या.
हा,
अरे बापरे,
कोण आलंय?
मोठे दादा नितीन दादा आले.
किती दादा आले?
हा, चला, नितीन दादा यांचं आगमन झालंय. खुरपणी घेऊनच आले. काय खुरपी काय बोलतात त्याला? काय बोलतात त्याला? खुरप, खुरप घेऊन आले.
किती लांब आहे आता?
म्हणजे विचार केला होता मुख्य शेफ जे असणारे आजचे ते अक्षय मॅडम असणार, पण अक्षय मॅडम ह्या सह शेफ झालेल्या आहेत. मुख्य शेफ जे आहेत ते आजच्या ऋषालीताई आहेत.
नाही, वहिनी म्हणजे उलट मी पण शिकून
कुठले
ऋषालीताई यांच्या मार्गदर्शनाखाली तिचा स्वयंपाक चालू आहे.
तुम्ही हे करा, हलवू ना.
चांगली गोष्ट आहे, काहीतरी मस्त नवीन शिकेल. आणि मी यासाठी खुश आहे कारण ती हेच अशाच प्रकारे जे chicken मी तिला बनवायला लावेल तिकडे घरी. चला, आपण याच्यामध्ये chicken सोडतोय.
ऊस मोठा जे आलं का नाही एकोणीस आणि एकवीस त्याच्यातच
बाई माझी गुणाची.
या मला पैसे बोलले परवा दोन तीन दिवसापूर्वी.
बोलल्याच होत्या. शेवट जर आम्ही ठेवलेला एक कोपरा खायासाठी.
मिक्स करून घेतलंय. अच्छा, ताट झाकायचं म्हणजे चिकनला पाणी सुटेल.
हा, हळद मीठ नाही. रात्री पुरणपोळीचा बेत होता तिथे नितीन दादाकडे.
गोड भेटतं तुम्हाला काय?
हा, पुर मट पुरणपोळी खूप आवडते.
हा, चिकन मटन काय ना त्याच्या पुढे. हा, लय लय आवडतंय.
पुरणपोळी, दूध, तूप, साखर. बाकीची पब्लिक आमची आलेली आहे.
त्या दिवशी इथूनच गेला सगळं नाही.
हा, इथूनच गेलो पण. ठेव तिथे, तिथे कोपऱ्यातच ठेव. भावी भावी डॉक्टर, कोणते डॉक्टर?
बास
कोणते डॉक्टर? फिजिओ, फिजिओ वाले डॉक्टर.
मसाला आहे. नाही नाही झालं. कोशिंबीर आहे बघा.
कोशिंबीर येतात.
नाही, व्यवस्थित आहे.
गरम पाणी ना ताई?
गरम पाणी उकळायलाच आपल्याला मसाला भाजायला थोडा वेळ.
हा हा, सागवानाची लाकडं आहे.
काय बोलायचं आता, सागवानाची लाकडं
हलवलेलं आता पाणी सोडलं की जरा
रॉयल
पेटवलेत.
वर वर
लय रॉयल सासरवाडी, आता काय बोलू.
नाही, सासूरवाडी पारगावची चांगलीच आहे ना दाद्या?
हा, रॉयल माणसं आहेत.
रॉयल माणसं
मग काय, गुरांना चारायला मका कणसं देतात, आम्हाला खायला नाही तिकडं.
त्यांचं.
<laughs> इकडे चूल पेटवायला सागवान पेटवलंय.
मध्ये म्हणजे जरा आधी आला असताना आपल्या रानात होता होता वल्ला, तो आता वाळला.
हा काय? हा हा, तेच आता नेलाय ते गुरांसाठीच नेलाय, गुरांसाठी नेलाय ते.
आता नेला गुरांसाठी. त्याची भाकरी लय आवडते, आपण करत नाही,
हा का?
आपल्याकडे नाही करत, आपल्याकडे
आपल्यात नाही करत. नाही, आमच्यात सातव्याला मी जातो ना आमच्या आत्तीकडं, आमची आत्तीची सून असं जेवण केलं की चुलीवर भाकरी ह्यांना अशी शेकून ती कडक कडक होते, ती ह्यांना लय आवडते.
हा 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 हा, अच्छा.
तिच्या त्यांच्यात ती गेली की तीच भाकरी.
छान उकळी आलेली आहे, chicken शिजलेलंच असणार.
त्याला लय chicken बनवतो, बिर्याणी बिर्याणी स्वतः बनवतो,
हम्म
आमच्यापेक्षा भारी.
थोडस होते. हा, थोडस हे करा झाका.
छान, अजून थोडा एक वेळ ठेवायचा आहे.
आता आपण कुठे जातोय?
जोपर्यंत chicken शिजतंय तोपर्यंत आम्ही तिकडे जाऊन येतो, दुसरं शेत बघून येतोय. आणि हे जे आमचे मार्गदर्शक आहेत ते पुढे पुढे चालले, कुठे घेऊन चालले माहिती नाही. आम्ही चाललोय, फॉलो करतोय आम्ही फक्त. तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून. कॅमेरामॅन दिव्या के साथ विशाल वंदरे कल तक. हो, इकडे या रे. ओके, जाऊ दे.
पण आईला किती झाड याच्या पुढे एसी कूलर सगळं फेल आहे. मस्त झाडाच्या सावलीत आई हाय हाय आणि वारं येतं थंडगार.
ए आता आपल्याला दाखवेल अं, शुभम आपले आपले रान कुठे आहेत एक्सप्लेन कर शुभम, सांग कुठे.
येस.
सचिन अंकलची इथून चालू होत्या खालीपर्यंत आंब्या झाड दिसते कुठे?
हा, ही सचिन दादाची. त्या पुढे आंब्याचं.
ही आंब्या झाड नदी दिसते ना,
हे हे
हा.
त्या लाईनीपर्यंत ही त्यांची पट्टी, ही माणिक कांबळे बा शेजारी भैया,
अच्छा, हा हा,
हा,
ही त्यांचं. पलीकडे दुकानदार आहे आमचा भैया त्यांचं. आणि पलीकडे पट्टी आहे ना ती एक सोडून ती घरची पट्टी आपली सगळी खालीपर्यंत, त्या आंब्यापर्यंत आंब्यापर्यंत
त्या आंब्या त्या चिं आंब्यापर्यंत हा. हे चिंचेचं झाड आहे, पुढे आंब्याचं झाड आहे. ते जे दिसतंय ना ते आंब्याचं झाड आहे तिथपर्यंत.
घरची पट्टी सगळी.
हे मला अगोदर माझ्या तात्यांनी पण एक्सप्लेन केलं होतं,
म्हणजे अशा पट्टी पट्टीमध्ये का?
हा पट्टीमध्ये सहा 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 पाच पाच सरी लांबीला
मी तात्यांबरोबर आलेलो तेव्हा. अजून पुढे नदीजवळ पण आहेत, पण ते छोटे छोटे आहेत.
चला जायचं नदीला.
नंतर जाऊ शकतो.
नदीला चालत जायला उशीर होईल.
जवळ एवढं पण लांब नाही नदी, पाच दहा मिनिट.
दहा मिनिटावर आहे, जाऊया काय?
नाही, ते फोडणी द्यायची ना त्याला, ते राहून जाईल.
डीजे लावला.
चला,
कशाला आहे उजेड?
आहे की लाईट? खरं लाईट लाईट लावत बट नाही.
फोडणी सुरू झाली आहे.
शेप आहे, शेप इथं आहे.
लाल आहे, खूपच शांत सगळे शेफ आहेत.
एकापेक्षा एक शेफ आहे तिथे. हे वाटण तयार केलेलं आहे. काय काय टाकलं रे याच्यात?
कांदा, टमॅ खोबरं, कोथिंबीर, जिरं आणि अद्रक लसूण.
तीळ नाही वापरली.
काय
तीळ
नाही, तीळ नाही वापरले, अद्रक लसूण फक्त.
तीळ?
सफेद तीळ होते का?
हा, सफेद
सफेद तीळ नाही, कोथिंबीर, अद्रक लसूण, खोबरं, कांदा आणि जिरं.
तीळ पण वापरायचं भाजून जरा.
हा काय, बरं आम्ही नाही वापरले, तुम्ही वापरा.
हम्म.
या तुम्ही टाका.
दारात मोठं मोठं भरपूर कढीपत्ता वापरायचा.
अजून आहे हा, पाहिजे असेल तर.
बास की. तेच की, तर त्यासाठी मी जाळ कमी केलं.
गरम मसाला टाकला, धने पावडर टाकली.
काय देऊ? लाल तिखट देऊ?
हा,
एव्हरेस्ट का तीखा लाल सही ती
मिक्स आहे ना हे कांदा लसूण?
नाही, कांदा लसूण वेगळा, हा लाल तिखट आहे फक्त.
हे नुसतं बुक्का आहे.
हा, फक्त लाल मिरची.
हा, मग बाद झालं.
हा हा
हा, नाही तिखट पण होतंय नुसत्या बुक्क्यानं.
नाही आपल्याला तिखट नाही पाहिजे,
हा,
पाहिजे.
नाही खात आमच्यात बिना तिखटाचं कोण नाही
तिखट नको.
कोल हा
दादा.
ए म्हणजे असं झालंय, सगळे तिखटवाले, मी एकटाच वेगळा इथं.
आमच्या पोर आणि तिखट केल्याशिवाय ते चांगलं लागतच नाही म्हणून.
हा
कांदा लसूण मसाला.
नाही लागत.
हे काय?
chicken masala
Suhana chicken masala.
तिखट म्हणजे आपला टेस्ट मध्ये पाहिजे ना, फ्लेवर पाहिजे ना.
टाकू त्यात?
मुद्दे हातावर आधी टाकास कसं
हा बस.
हे कोल्हापूरकर जरा जास्त तिखट खात आहेत.
हो,
मग कोल्हापूर कसले आम्ही?
चला ठीक आहे, फॅमिली जेवण, माझा उपवास आहे आज.
kolhapuri तडका आहे.
स्मेल येतोय, तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, पण इथे जवळ आहे तर येत.
ही लोक काय करतात, chicken सुक्का वेगळा आणि chicken rassa वेगळा करून खातात.
कारण रस्स्याशिवाय आमचं जेवण कंप्लीट होत नाही.
होय, त्याच्यामुळे आता हे chicken वेगळं करतायत chicken सुक्कासाठी, आणि जे राहिलेला रस्सा आहे त्याचं ते कालवण बनवणार आहेत.
आम्हाला रस्सा लागतो प्यायला. इथे अशीच पद्धत असते. ह्या रश्याचा फक्त असा रस्सा आणि एकदम सुक्क म्हणजे सुक्क म्हणजे पीस कळतात ना.
म्हणजे तुम्हाला कळलं का? इन शॉर्टमध्ये समजवतो. हे जे आहे ना हे kolhapur, हे जे आहे ते पुणे. हे कोल्हापूरकरांसाठी आहे, पुणेवाल्यांसाठी आहे. सर्वोदय तुमच्यासाठी पण
आमचं असं आमचं एकच असतं, आम्ही डबल ट्रिपल करत नाही, एकच.
बरं.
ते तुमच्या ते तुमच्यासाठी.
हे एकसारखं आमच्यासारखंच आहे.
आम्ही एकच, डबल ट्रिपल नाही, त्याच्यामध्येच सगळं येतं आमचं.
चला चला, मग हे पण आमच्यासोबत जॉईन होतात.
ती पण ती तुम्ही तुम्ही कसे लग्नानंतर सासरवाडी
म्हणजे हे सर्वोदय नगर आणि पुणे पण
एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही.
kolhapur,
तुमच्या शब्दाचा वापर ना थपथपीत.
नाही, थपथपीत नसतं chicken.
नाही, आम्ही एकदम पातळ पण करत नाही आणि एकदम सुक्कं पण नाही.
थपथपीत म्हणजे कसं जाडसर येणार, जाडसर.
तुम्ही
अक्षूला माहिती आहे मी कसं chicken करतो, म्हणजे एकदम सुक्कं पण नाही आणि एकदम पातळ पण नाही.
पण तसं नसतं आमचं, एकदम पातळ पण नसतं आणि एकदम जाड.
तुम्ही दोघं पण लग्नानंतर तुमची सासरवाडी kolhapur झालेला, त्याच्यामुळे तुम्ही दोघं पण कोल्हापूरकर नव्हतात ना, दोघं पण लग्नानंतर सासरवाडी kolhapur झाले तुमची.
हम्म, अशी ग्रेव्ही दिसते ना असं टाकल्यावर. हां, हे आमच्यासाठी थोडं नवीन आहे.
बस झालं ना वहिनी, हे यातले हा राहिला तर राहू दे ना.
बस एका दुसरं राहिलं.
ज्याला मिळालं त्याचं नशीब.
हे झालंय
ओके.
क्या बात.
पण बोला की ओके, ती पण बोलते ओके.
ओकेच,
एकदम ओके.
आनंदी आनंद.
हा टाका. ते वाटून घेतलंय सर्व मसाला आता तो.
हम्म. हे chicken शिजून जे राहिलेलं आहे पाणी, ज्याला आळणी बोलतो आपण, त्याच्यात ते मसाला सोडतायत.
जास्त घट्ट नको करू ते.
म्हणजे हे झालं कालवण तयार, रस्सा.
ते वरनं कोथिंबीर टाकू.
हे नंतर परत एकदा उकळी आणायला ठेवायचं, असं काय नाही.
अच्छा, ओके.
हा
हे करा.
चांगली तर्री सुटली बाबा याला.
आली का? ओके.
क्या बात आहे.
आता हे यात टाकू ना सगळं, सावकाश नाही.
हम्म.
ते आंघोळ करायचं काय नंतर तिथं जाऊन आपण काय करूया, तोपर्यंत आंतरलक्ष खेळूया का म्हणा लागले.
हे घ्या. हा हे बघ, हे असं असतं. जो मसाला केला ना वेगळा, ते असं सुक्क म्हणजे एकदम सुक्क ड्राय, आणि ते कालवण जो रस्सा, पण आम्ही कोल्हापूरकर कालवण ते असं.
थोडासा
आता हे एकदम ड्राय.
हो का?
हा आता ह्याच्यानंतर हे अजून एकदा चुलीवरती ठेवून हे करायचं आणि कोथिंबीर टाकायची.
का कार्यक्रमामध्ये खारीचा वाटा
वीस पंचवीस.
नाही, ठीक आहे, खारीचा वाटा नाही, मुंगीचा वाटा, मुंगीचा वाटा.
इथे इथे ह्या वहिनी, इथे ह्या वहिनी, घरी ह्या वहिनी.
अच्छा,
बॅकग्राऊंडचं जे सगळं आई तर सगळं घेऊन आलेलं आहे, भाई जे शूट केलंय हे सगळं वहिनीने केलंय.
हां, काय सांगताय?
वहिनी, दादा, मम्मी सगळे सकाळपासून कोशिंबीर भात आणि जे वाटणाला जे सगळं लागणार होतं ते सर्व घरात, ते आम्ही शूट केलं नाही
बघा, पण बघा बघा, एक चेहऱ्यावर थोडा तरी मोठेपणा आहे का त्यांच्या? किती मोठं मन यांचा. हा, कसलाच मोठेपणा नाही. कसं असं म्हणजे बॅकग्राऊंड मध्ये किती कामं केलेत
कारण हा कारण ते शूट करता आलं नाही, कारण गडबड खूप चालू होती, त्यामुळे आम्ही शूट केलं नाही.
आणि आम्ही मिक्सरचा ब्लेड
बघा.
हा
तोडीपर्यंत वाटण केलंय.
बापरे,
हा कारण जरा उशीर झालेला त्याच्यामुळे.
क्या बात. इथपर्यंत शेफ मी आहे.
लागलाय.
उकळते ती येईपर्यंत उकळते. पाणी गरमच होतं ना ते दुसरं.
बस झाली.
क्या बात आहे. हे आपलं रसरशीत कालवण.